सविता मावशी.
तू पण मोडते की.
उलट नाही करायचं.
अच्छा.
नाही नाही,
नाही, मोडतंय
उलट नाही करा.
हा.
तिच्यात वटी दे.
नाही, त्याच्यात काढू नको.
सांडू नको, सांडू नको.
ती राहू द्या वटी.
ती वटी घेऊन तुम्ही आधी पाय पडा तुळस.
ठीक आहे.
तुला कुठं
ते वटी घे आणि तिथं तुळशी पाया पड.
थांब बाई.
इथं पप्पांना पड पड बाबू.
तू बाबाच्या पड, तिथं तुळशीच्या पड.
देवाला पड.
देवाऱ्यावर पड.
इथं धर, इथं धर, इथं धर, इथून सांगू.
देवाच्या पड, तुळशीच्या पड.
धर हे. ए सानू, इकडे.
बस, असंच पड बा.
माऊचा मोबाईल.
तुळशीच्या हे कारण नंतर काढू दे वटी, मग सगळं.
देते.
नाही, राहू दे, व्यवस्थित.
सगळ्यांच्या पडाची मोबाईल.
रुमाल तिच्या हातात दे, नंतर मोबाईल टाक. हो. हा, ती पिशवी दिली ना तिने खाली.
खाली दिली.
ते मोत्यांची पिशवी.
हा,
थोडस चार तांदूळ ठेवून फक्त पाया पडा.
ताटातच काढा.
ताटात भरपूर आहे तांदूळ.
या पदर पाया पड.
असू दे ना इथं बाळा चालू.
ए बाई, राहू दे.
ए बाळा, राहू दे.
धर, धर ते सांग.
हा.
पहिले ते धर नुसतं.
पाय तांब्यातच पाणी लागेल.
हा.
नाही रडायचं, नाही रडायचं सांगितलं ना, नाही रडायचं सांगितलं ना तुला.
शांत होतो.
राहू दे बाबा, राहू दे. राहू दे.
गप बाई, गप ग परे, गप गप.
ए, डोकं दुखतंय.
गप स्वाती, गप.
ए मायका, गप, तुझं डोकं दुखतंय का?
ए,
बसा, रडू नका, गप्प.
डोसकं दुखतंय का बसा.
रडू नको, चेहऱ्याचं सगळं हे होतंय. नको रडू.
चला खाली.
गप बाई, गप. मी कळते ना. गप या, गप. कसं डोकं दुखतंय.
ए चला चला, ऊन पण लागलं बस बस
चला.
हे वटी हे करू दे ना.
बस बस.
वटी
नाही बांधायचं नाही, बांधत
बांधायचं
नाही नाही, हळद लाव्या, हळदीच्या पुन्हा हे करते व.
नसतं बाबा. ये.
ती पंचफळा आहे ना, सणा पंचफळा आणि इकडं.
नारळ.
पंचपाळ धरा आता. धरा की.
तांदूळ पाहिजे इथं घेतलंय म्हणून. हा, घेतलं आता. चला, तांदळाच्या तांदूळ सण बाय दिल्यावर लागतं.
अरे थांबा, 2 मिनिटं थांबा.
कॉईन आहे का? कॉईन
दिलंय दिलंय.
लिंबू दिलंय.
आम्ही काढून
हाय इथं.
हे वटीचं का हे घ्यायचं का सोबत?
नाही आपल्या हातात.
हा. नंतर
शिदोरी.
चल हे सुपारी. हा.
बाहेरच नाही.
हा, बाहेरच पायऱ्या खाली खाली.
खाली खाली जाऊ दे.
खाली
पाठ
चल.
हा, पाठ.
पाठ घेऊ दे का? पाठ घेऊ दे ना.
हा, काय?
चप्पल घाल.
हे लग्न.
चप्पल कोणती घ्यायची?
हा, देते मी काढून.
चल, मी देते.
हा.
जे सांगितलं.
पाठ घ्यायचं.
एक नारळ दिला
हा, एक शिदुरी नारळ असला.
आणि एक नारळ.
चार्जर घेतली हा.
एक नारळ, एक शिदोरी द्यावं लागेल.
हो हो, वाटून
नारळ ते समोर आहे बघ.
ए, लिंबू दिले तुझ्या?
दिलंय.
माग कोण आहे त्यांनी शिदुरीचा आणा आपलं.
शिदोरीचा आपल्याला आता लांब जायचंय, बाबूचं नाव रोशन करायचं बाळा आपल्याला.
इकडं.
आता लांब जायचंय, लांब जायचं, नको रडू बाळा. दाजी मामाचा धीर खचू नको आता, दाजी मामा हे करू नको.
हा, आता बास कर, बास कर, रडू नको, रडू नको.
चल चल आता चल. हा.
चप्पल घाल.
चप्पल
चप्पल घाल.
ही दिली आहे, दुसरी नको. हे राहू दे सगळी चप्पल.
शिवावर टाका एवढं जाताना तुम्ही शिवावर टाका मला.
कुठल्या शिवर?
तुमच्या गावची शिव लागली का?
तुमच्या मनाने इथं पुढे गेल्यावर.
नाही नाही, तेवढ्या लांब नको.
हा.
हिथनंच हे करा.
नाही, ही आपल्या मांजरी वलांडली का?
कुठं मांजरीवाल्यांनी की
हा, मांजरी वलांडली की टाकू द्या. हा, ती एवढी विहीर
बरं बरं.
तुम्हाला वाटणी नदी लागते ती.
वलांडली का?
नदीत टाकायचं का?
नदी नाही, असं रोडच्या
कच्च्या रोडवर एवढी ही
कुठं बी टाका शिव.
ब्रिज.
हात एवढी वलांडली का?
हडपसर लागलं की आल्या टाक.
असं मोकळ्या रानात टाकलं चालतंय ना?
हा, मोकळ्या रानात नका.
कुठं बी इष्टी असं त्या गाडीत फेकून.
बरं बरं, चल.
हा, जा.
उन्हात आहे, नको रडू.
रडू नको आता, बस.
बस, आता पाणी नाही काय सगळं.
ती पलीकडे साईड पुढे पुढे ठेव. दरवाजा थोडा सार पुढं आणि इथं ठेव पायात, इथं इथं पायात ठेव. बस, उजवा पाय टाक. आता बरं, ठीक आहे, बस बस बस. चल. हसली हसली हसली, हा हसली रे हसली.
हा.
तिकडून बसते म्हणून उजवा पाय टाकायचं.
रडू नको.
बसा.
चल बस. आता नको ना सोन दीदी.
मामा तुमचं सामान भरलंय.
मामी नका का आता? मामी मामी नका का?
ए बसतो पण.
पाहुणे बसली का?
ते शीट मोहर घ्या ना.
ए ती शीट पुढे घे जरा. दादा, ते शीट पुढे गेले बाळा, पलीकडे शीट. बस, उजवा पाय टाक. आता बरं, ठीक आहे, बस बस बस. चल. हसली हसली हसली, हा हसली रे हसली.
हा.
तिकडून बसते म्हणून उजवा पाय टाकायचं.
रडू नको.
बसा.
चल बस. आता नको ना सोन दीदी.
मामा तुमचं सामान भरलंय.
मामी नका का आता? मामी मामी नका का?
ए बसतो पण.
पाहुणे बसली का?
ते शीट मोहर घ्या ना.
ए ती शीट पुढे घे जरा. दादा, ते शीट पुढे गेले बाळा, पलीकडे शीट.
बाय.